नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण एकदम खारीपेक्षा सुद्धा खुसखुशीत आणि लेयर्स बघू शकता, एवढे सारे लेयर्स असलेली mathari आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तुम्ही याला खारी म्हणू शकता किंवा mathari म्हणू शकता. याची चव म्हणाल तर एकदम भन्नाट अशी आहे. आता सुट्ट्यामध्ये पोरं घरी खारी टोस्ट मागतातच खायला, अशा वेळेस तुम्ही त्यांना हे देऊ शकता. आणि शिवाय गव्हाच्या पिठापासून बनलेले आहे तर हेल्दी तर आहेच. तर आपण एका वाटीने संपूर्ण माप घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी बारीक रवा किंवा गरा म्हणतात कुणी, तर तो अर्धी वाटी घेतलेला आहे. बारीकच घ्या शक्यतो, जाड असेल तर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं. 2 चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे. तव्यावरती थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे एकदम क्रंची अशी होते. आता जर तुमच्याकडे कसुरी मेथी तुम्हाला नसेल वापरायची किंवा नसेल तर तुम्ही या ठिकाणी ताजी मेथी थोडीशी तुपात भाजून घातली तरीसुद्धा चालणार आहे. 1 चमचा लाल तिखट किंवा तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी पाव छोटा चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा असा हातावरती कुस्करून घालायचा. ओवा पचनासाठी उपयुक्त आहे, त्यामुळे तो नक्की घाला. 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. जर हे तुम्हाला आवडत नसतील किंवा घालायचे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा त्या जागेवर काळे तीळसुद्धा वापरू शकता. आता पोहे खायच्या चमच्याने 3 छोटे चमचे या ठिकाणी मी तूप वापरलेलं आहे. तर तुपामुळे आपली खारी ही एकदम खुसखुशीत अशी होते. तुम्ही जर मोहन घालण्यासाठी तेल वापरणार असाल तर तेलामुळे ही खारी थोडीशी कडक अशी होऊ शकते, त्यामुळे खुसखुशीत हवी असेल तर या ठिकाणी तुपाचाच वापर करा आणि कुरकुरीत हवी असेल तर तेलाचा वापर समप्रमाणात करू शकता. अशा पद्धतीने हाताने चोळत आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. अशी मूठ बांधली गेली म्हणजे मोहन एकदम योग्य आहे व असे होत नसेल तर तुम्ही एखाद चमच्यावरून आणखी तूप घालू शकता. आता नॉर्मल पाण्यानेच आपल्याला हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. इथे अजिबात कुठलंही गरम पाणी किंवा अजिबात बर्फाचं थंड पाणी असं काहीही वापरायची गरज नाही. तुम्ही नॉर्मल पाण्याने सुद्धा हे पीठ मळू शकता. पण बघू शकता ज्या प्रकारे मी थोडं थोडंसं पाणी घालत आहे त्याच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ असं झाकून आपल्याला 10 मिनिटे रेस्टला ठेवायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे. तोपर्यंत मठरीच्या मध्ये लावण्यासाठी साठा बनवून घेऊया.
तर त्यासाठी मी 3 चमचे कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. जर तुम्हाला कॉर्नफ्लोअर वापरायचं नसेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता त्याच्यामध्ये 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य 2 ते 3 मिनिटे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. एकदम हे मिश्रण हलकं होईस्तोवर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता चमच्याच्या सहाय्याने मी याला छान असं फेटून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण एकदम हलकं असं फ्लफी झालेलं आहे. आता आपण पिठाकडे वळूया. बघू शकता 10 मिनिटं झालेले आहेत. पीठ आपलं छान असं मुरून तयार झालेलं आहे. एकदा मळून घ्यायचं आणि आपल्याला त्याचे हे समप्रमाणात 4 गोळे करून घ्यायचे आहेत. त्याचा आपण एक मोठी चपातीच्या हिशोबाने 4 गोळे करून घ्या. तुम्हाला जर तेवढी मोठी लाटायला जमत नसेल तर तुम्ही 5 गोळेसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण पिठाचे मी अगोदरच गोळे करून ठेवलेले आहे. आता आपण ह्याला लाटायसाठी घेऊया. तर बघा आपल्याला अशा पद्धतीने पीठ आपलं एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. त्यामुळे ही चपाती लाटताना आपल्याला कुठेही पीठ लावायची गरज पडत नाही किंवा तेल लावायची गरज पडत नाही. तुम्हाला जर वाटतंय थोडंसं हे पीठ चिटकतंय तर तुम्ही पिठाचा वापर करून सुद्धा हे लाटू शकता. तर जास्त पिठाचा वापर करू नका, थोड्याशा प्रमाणात करा. पीठ जर वापरत असाल लाटण्यासाठी तर ते पीठ तेलामध्ये सुटून संपूर्ण तेल हे खराब होतं, नंतर वापरता येत नाही, त्याच्यामुळे पिठाचा कमी वापर करा. तर बघा जो साठा आपण बनवून घेतला होता ना, त्या हे पातळसर बनवलेल्या चपातीवरती आपल्याला तो चमच्याच्या सहाय्याने लावू नका, व्यवस्थित लावता येत नाही, कुठे जाड कुठे पातळ लागला जातो. त्यामुळे बघू शकता हाताच्या सहाय्याने मी या ठिकाणी लावत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लावून घ्या. आणि या ठिकाणी एक गोष्ट दाखवायची राहिली की असं पद्धतीने साठा लावल्याच्या नंतर त्यावरती सुक्कं पीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने दाखवत आहे तशीच आपल्याला त्याची ही घडी घालून घ्यायची आहे. आता याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून मी याला पुन्हा लाटून घेणार आहे. तुम्ही सुद्धा ज्या प्रकारे व्हिडिओ दाखवत आहे त्याच प्रकारे याची घडी घाला, म्हणजे आपल्या मठरीला लेयर्स खूप छान येतात. आणि बघू शकता अशा पद्धतीने आता हे मी चौकोनीच लाटलेलं आहे आणि ही जास्त आता पातळ लाटायची गरज नाही, थोडंसं जाडसरच ठेवा. तर जाडसर चपाती मी पुन्हा लाटून घेतलेली आहे. पुन्हा त्याच्यावरती एकदम पातळसर असा तो बनवून घेतलेला साठा लावायचा आहे. साठा लावताना एकदम पातळ असा लावा, खूप जास्त तुम्ही घट्ट असा लावला तर ही mathari तुमची तेलकट अशी होईल, तेल जास्त पिल, त्यामुळे लावताना एकदम पातळ लावा. वरून थोडेसे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने पीठ घातल्यामुळे आपल्या मठरीला लेयर्स छान सुटतात, त्यामुळे मध्ये असं गव्हाचं पीठ तुम्ही नक्की घाला व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची एकावर एक घडी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला त्याची अशी पातळसर पारी झालेली आहे बघा. आता वरच्या बाजूने सुद्धा पुन्हा अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर तुम्ही जी एका वेळेस सुद्धा करू शकता किंवा ज्या प्रकारे मी दोनदा दाखवलेली आहे त्या प्रकारे सुद्धा करू शकता. दोन वेळेस केल्यामुळे त्याला लेयर्स खूप जास्त असे सुटले जातात आणि एकाच वेळेस जर करत असाल ही घडी तर एवढ्या जास्त प्रमाणात त्याला लेयर्स येत नाही. तर तुमच्या इच्छानुसार तुम्ही एकदा किंवा दोनदा ही घडी घालू शकता. तर बघू शकता आता हे चौकोनी लाटी बनून तयार झालेले आहे. थोड्याशा गव्हाच्या पिठाचा वापर करून मी ह्याला अशीच लांब सडक अशी लाटून घेत आहे. तर बघा जास्त एकदम जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने मी ही लाटून घेतलेली आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ही ठेवा. खूप जास्त पातळ केली तर तुम्ही त्याला इतके छान असे लेअर सुटणार नाही व खूप जास्त जाड ठेवली तर ती वरून वरून शेकली जाईल आणि आतून कच्चीच राहील. त्यामुळे जी जाडी मी तुम्हाला दाखवते बघू शकता, अशाच पद्धतीची जाडी तुम्ही ठेवू शकता व आकार तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठा हा कापू शकता. तर मी काही mathari अशा पद्धतीने छोट्या आकारात कापून घेतलेल्या आहेत, तर काही अशा लांब लांब पट्ट्याच्या आकारात कापून घेतलेल्या आहेत. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, एकदम कोमटसर ज्या प्रकारे आपण समोसे तळण्यासाठी करतो ना त्याच पद्धतीने हे तेल आपल्याला कोमट गरम असतानाच ही mathari त्याच्यामध्ये एक एक टाकून घ्यायची आहे. एका वेळेस जेवढी तेलात येते तेवढीच घाला. घातल्याच्या नंतर सुरुवातीला 1-1.5 मिनटं त्याला टच न करता अशा पद्धतीने साईड साईडने तेल हलवायचं आहे. त्यानंतर आलटी पलटी करून आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. बघू शकता किती छान हे लेअर सुटलेले आहेत. अशाच पद्धतीने मी दोन्ही पण आकाराच्या ह्या मठऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता काही छोट्या आकारात बनवल्या तर काही अशा पद्धतीच्या लांब सडक पट्ट्या बनवल्या. जेव्हा मुलं खारी खाण्यासाठी मागतात तेव्हा तुम्ही हे त्यांना देऊ शकता. तर थोडंसं तेल असल्यामुळे मी हे टिश्यू पेपरवर किंवा किचन टॉवेलवर तुम्ही काढू शकता. त्यामुळे असलेलं थोडंफार तेलसुद्धा हे शोषलं जाईल आणि हे आपलं मस्त खारी बनून तयार होईल. तर बघू शकता एक तोडून दाखवते, खूप क्रंची खूप खुसखुशीत अशी झालेली आहे. असं म्हणतात ना होटाने पण तुटेल, त्याच पद्धतीची ही झालेली आहे. तर बघा लेयर्स किती छान सुटलेले आहेत, आपल्या संपूर्ण मठऱ्या बनून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांना चहाच्या वेळेस किंवा दुधासोबत हे देऊ शकता व खारी खाण्याचं टाळू शकता. गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि घरात बनवलेले आहे तर हेल्दी आहेच. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून बघताय तेही सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.